Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेला मराठीचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये मराठी भाषेबद्दल भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य हा केवळ खोडसाळपणा नाही, तर गुजराती श्रेष्ठींना खुश करण्याचा प्रयत्न आहे. मराठी आपली राजभाषा आहे आणि त्याबद्दल असं वक्तव्य जाणीवपूर्वक होत असेल तर हा एक प्रकारचा राजद्रोहच असल्याचा घणाघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी केला आहे. मुंबई येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल वादग्रस्त विधान केलं. याबद्दल बुलढाण्यात शिवसैनिकांचा तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात संगम चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जालिंदर बुधवंत म्हणाले की, संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईत राहणाऱ्यांनी मराठी शिकली पाहिजे किंवा बोलली पाहिजे असं नाही, असं वक्तव्य करून मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान केलाय. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. नुकतेच राजधानी दिल्लीमध्ये अखिल मराठी साहित्य संमेलन देखील पार पडलं. मात्र मराठी भाषेची महाराष्ट्रामध्येच गळचेपी करण्याचा कुटील डाव आखला जातोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल वादग्रस्त विधान केलंय. मराठी ही आपली राजभाषा आहे, त्यामुळे हे विधान म्हणजे एक प्रकारचा राजद्रोह असल्याचा पुनरुच्चारही बुधवंत यांनी केला. भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य म्हणजे मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा हा एक प्रकारे अपमानच आहे, त्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी असंही यावेळी जालिंदर बुधवंत म्हणाले. याप्रसंगी जिल्हा संघटक प्राध्यापक डी एस लहाने सर, जिल्हा समन्वयक संदीपदादा शेळके, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, अपंग सेल जिल्हा प्रमुख गणेश सोनोने, युवासेना तालुका प्रमुख संजय शिंदे, माजी सभापती सुधाकर आघाव, माजी सरपंच समाधान बुधवंत, उपतालुका प्रमुख संजय गवळी, गणेश पालकर, रवी गोरे, राहुल जाधव, मोहम्मद एकनाथ कोरडे, राजू बोरसे, संचालक संजय दर्डा, सोफियान सागर हिवाळे, रामू राजपूत, किशोर कांडाजे, श्याम खडके, अनिल राणा, अनिकेत गवळी, मयूर सावळे, गणेश सिंग जाधव, कृष्णा टेकाळे, हर्षल गायकवाड, पवन रौंदळकर, किरण पाटील, ॲडव्होकेट संदीप जाधव, राजू राठोड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकतेच संघाचे भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेसंदर्भात जे वक्तव्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये सातत्यानं मराठी भाषेचा, मराठी माणसाचा भाजपकडून आणि आर एस एसकडून अपमान सुरू आहे. आज माननीय जिल्हाप्रमुख जालिंदरभाऊ बुद्धवत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन करतो आहे की सातत्यानं मुंबईला महाराष्ट्रापासून तो तोडण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी यांनी वेगवेगळे वक्तव्य करायचे, वेगवेगळ्या ब-, पद्धतीनं बोलायचं आणि नंतर त्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांनी त्याची सारवासारव करायची. हा सगळा यांचा डाव आहे. हा डाव आम्ही खपवून घेणार नाही. मुंबई ही हक्काची आहे.
एकशे पाच हुतात्म्यांना अवधी देऊन मुंबईसारख्या राज्याची निर्मिती झालेली जी मराठी भाषेवर आधारित या राज्याची ओळख आहे, त्याच मराठी भाषेचा अनादर काल संघचालक सरसंघाचे मोठे एक नेते मोहनजी भागवत सॉरी भैयाजी जोशी यांनी एक जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य केलं की बा मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी आलीच पाहिजेत, असा काही विषय नाही, तसा काही विषय नाही. हे मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने मराठी माणसाचा त्यांनी केलेला अपमान आहे. आम्ही या भैयाजी जोशीच्या निषेध करतो. त्यांनी संपूर्ण राज्याची माफी मागावी आणि मराठी भाषेबद्दल जो काही आदर आहे त्यामध्ये कुठेही त्यांनी असं गालबोट न लावता महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजेत हाच हट्ट धरला पाहिजेत आणि भैयाजी जोशीवर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो जिल्हा शिवसेनेच्या वतीनं.
आर एस एसचे भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल जो काल अनादर असे वक्तव्य केला आणि या मुंबईला खऱ्या अर्थानं गुजरातमध्ये जोडण्याचा त्यांचा भाजपचा नेहमीचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कधीही सहन करून घेणार नाही. या भैयाजी जोशींचा आम्ही तीव्र शब्दामध्ये त्यांचा निषेध करतो.